चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत एक प्रशस्ती इमारतीमध्ये असलेला थ्री बी एच के फ्लॅट दुसऱ्या माड्यावर विक्री आहे हा फ्लॅट फ्रंटला असून थ्री बी एच के फ्लॅट आहे दुसऱ्या माड्यावर बघू शकता तुम्ही या फ्लॅटमधला हॉल या हॉलमध्ये पी यू पी केलेली आहे बघू शकता तुम्ही किचन यामध्ये किचन आहे मोठा फर्निश किचन मोठा नाही आहे यामध्ये किचनमध्ये पण यू पी नाही आहे या फ्लॅटचा कार्पेट एरिया जवळपास हजार स्क्वेअर फूट आहे हजार स्क्वेअर फूटमध्ये या फ्लॅटचा बांधकाम केलेलं आहे बघू शकता मास्टर बेडरूम यामध्ये सनदास बाथरूम अटॅच आहे निसर्गरम्य वातावरणात असलेला फ्लॅट सेकंड बेडरूम बघू शकता सेकंड बेडरूम ला खूप मोठा विंडो आहे हे तिसरी बेडरूम त्यामध्ये पण पी उभी केलेली आहे